भूषण हे भारतभर भ्रमण करणारे व्यक्तिमत्व होते. भारतभूमीतील अनेक महत्त्वाच्या भूभागांना व तेथील राज्यांना भेटी देणे, तेथील राज्यपद्धती समजून घेणे आणि तेथील राजांवर काव्य करणे हा त्यांचा छंद होता. ते म्हणतात, पृथ्वीतलावर हिंडोनी शिवरायांची कीर्ती गात राहणे हे मला सर्वात जास्त प्रिय आहे. त्यासाठी ते सांगतात आहेत, ते लिहितात आहेत की मौरंग जाहू की जाहू कुमाऊ, श्रीनगरे की कबित्त बनाए, बांधव जाहू की जाहू आमेरे की, जोधपुर की चित्तोरी दाए, जाहू कुतुब की एदिल पे की दिली हू की न जाहू बोलाए, भूषण गाय फिरो मही बनी है चित्त चाह सिवाही रिजाए, भूषण गाय फिरो मही मै बनी चित्त चाह सिवाही रिवाय सिवाही रिजाय. हे काव्य अतिशय सुंदर आहे. ते सांगतात, ते पूर्ण भारतभर मी भ्रमण केलेलं आहे, मला सर्वांनी बोलवलेलं आहे, पण फक्त छत्रपती शिवाजी महाराज यांचंच चरित्र माझ्या मनाला आज रिझवत आहे. पुन्हा काव्य ऐका. मौरंग जाहू की जाहू कुमाऊ, श्रीनगरे की कबित्त बनाए, बांधव जाहू की जाहू आमेरे की, जोधपुरे की चितोरहिद आहे, जाहू कुतुब की एदिल पे की, दिलीस हू की न जाहू बोलाए, भूषण गाय फिरो मही में बनी, है चित चाह सिवाही रिजाए, है चित चाह सिवाही रिजाए. जय शिवराय. कविराज भूषण यांनी छत्रपती शिवाजी महाराजांवर पाचशे पंच्याऐंशीपेक्षा अधिक काव्यांची निर्मिती केलेली आहे. ही काव्य वीररसाने भारलेली आहेत, पण सर्व काव्य पाठ करणे, मुखोद्गत करणे अतिशय कठीण आहे. पण त्यातील काही तीस काव्यांचा संग्रह करून आपण त्याचं स्वैर भाषांतर, त्याची फोड आणि त्याची पार्श्वभूमी काय आहे हे सगळं सांगण्याचा प्रयत्न आपण या पुस्तकातून केलेला आहे, या काव्यांमधून केलेला आहे. तर आमची सर्वांना विनंती आहे की इंद्रजिमी जंभ पर हे आपलं नवीन पुस्तक येत आहे, यातून आपण ही सर्व काव्य मुखोद्गत करावी, समजून घ्यावी व येणाऱ्या पिढीकडे हा वारसा हस्तांतरित करावा अशी मनोमन कामना करतो. जय हिंद, जय शिवराय.